ताई माई अक्का, आज केला होता पुरणाचा स्वयंपाक, तर म्हणलं तुमच्यासोबत करूया आज कटाची आमटी. पहिल्यांदा काय करायचं, गॅसवर कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरं चांगलं भाजल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये खोबरं आणि कांदा टाकून थोडंसं पाणी टाकून ते फिरवून घ्यायचं. नंतर ठेवा कढई. कढई गरम झाल्यानंतर त्यात टाका तेल. तेल टाकल्यानंतर जिरे मोहऱ्या टाका. जिरे मोहऱ्या चांगल्या कडकडल्यानंतर त्यामध्ये टाका लसण अद्रकची पेस्ट. लसण अद्रकची पेस्ट हा टाकल्यानंतर त्याला मस्त हलवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये टाका आपण केलेलं खोबऱ्याचं आणि कांद्याची पेस्ट. नंतर त्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये टाका दोन चमचे काळं तिखट, नंतर लाल तिखट, नंतर टाका त्यामध्ये सावजी मसाला, थोडं चवीपुरतं मीठ, थोडी कोथिंबीर टाका आणि मस्त त्याला हलवून घ्या. हलवल्यानंतर थोड्या वेळानंतर त्याला तेल सुटल्यानंतर आपण जी केलेली हरभऱ्याची डाळ आहे च पाणी ते टाकून घ्या. मस्त त्यावर कोथिंबीर टाका आणि मस्त त्याला शिजू उकळी येईपर्यंत शिजू द्या. शिजल्यानंतर झाली आपली तर्रीसारखी कटाची आमटी. तर सगळ्यांनी.